नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
वाळवा येथील श्रमिक शेतमजुरांच्या बारा बिघा वसाहतीत सकाळी प्रचंड आग लागून श्रमिकांच्या घरातील गॅस सिलेंडरचे एकामागून एक असे सहा स्फोट भीषण झालेत. या स्फोटांमध्ये घरातील संसारोपयोगी साहित्य, रोख रक्कम, दागिने अशी पंचवीस घरातील लाखोंची मालमत्ता जळून खाक झाली आहे. ही वसाहत श्रमिकांची असल्यानं घरातील मंडळी शेतमजुरीला गेलेली होती, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचं प्रत्यक्ष कारण समजू शकलेलं नाही. एक म्हैस व शेळी या स्फोटात जखमी झालेत. सकाळी दहा वाजता अचानकपणे वाळवा येथील बारा बिघा वसाहतीत आग लागल्याचं दिसून आलं. नागरिक आग विझवण्यासाठी धावले तोपर्यंत आग लागलेल्या घरातील सिलेंडर स्फोटाची मालिका सुरू झाली. सिलेंडरच्या स्फोटाने वाळवा गाव दणाणून निघालं. गावात एकच खळबळ माजली. स्फोट स्फोट झाल्यानं घरावरील पत्रे उंच आकाशात फेकले गेले. आग लागलेल्या घराशेजारील नागरिक जीव मुठीत घेऊन घराबाहेर सैरावैरा धावू लागले. आगीचं रौद्ररूप वाढल्यानं परिसरातील घरांनाही आगीच्या झळा लागल्या. बघता बघता सुमारे पंचवीस घरं आगीच्या भक्ष्यस्थानी पडून बेचिराग झाले. आग लागल्यानंतर जीवाची पर्वा न करता माळभागावरील कार्यकर्त्यांनी धाव घेत जळत्या घरातील सिलेंडर व अन्य साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. परिसरातील घरातील वयस्कर व्यक्तींना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. डोळ्यासमोर घराची राखरांगोळी पाहताना श्रमिक नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू तरळले. दरम्यान पांडुरंग डांगे व अण्णाप्पा डांगे यांच्या घरातील कपाटात घरबांधकामासाठी आणलेली पाच लाखांची रोख रक्कम जळून खाक झाली आहे. कपाटातील जळक्या नोटांची बंडले पाहण्यात गर्दी उसळली होती. रोख रकमेसह तीन तोळे सोने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. राज्यात लाखोंच्या संख्येत maharashtra त निघालेल्या अठ्ठावन्न मराठी क्रांती मोर्चानंतर शासनाने मराठा समाजासाठी विविध योजनांची घोषणा केली आहे. त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून दहा लाख रुपयांपर्यंत कर्ज विनातारण व्याज परतावा योजना जाहीर केली आहे. मात्र जिल्ह्यातील कोणतीच बँक मराठ्यांना कर्ज देत नाही. मराठ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकांना आम्ही टाळे ठोकण्याचा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक संजय पाटील, विलास देसाई यांनी दिला. कर्ज योजनेबरोबरच मराठा वसतिगृह मोर्चातील गुन्हे मागे घेतले नाहीत. अजूनही वेळ गेलेली नाही. शासनानं मराठी क्रांती मोर्चाच्या मागण्या गांभीर्याने घ्याव्यात, अन्यथा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. बँकांनी कर्ज दिलं नाही तर आम्ही शिवजयंतीनंतर बँकांना टाळे ठोकून अधिकाऱ्यांना कोंडून घालू, असा इशारा विलास देसाई यांनी दिलाय. डॉक्टर संजय पाटील म्हणाले, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून कर्ज देण्यासाठी आम्ही jilhadhikari, सर्व बँकर्स यांच्यासोबत बैठका घेऊन गैरसमज दूर केलेत. मात्र तरी देखील बँका तरुणांना विनाकारण हेलपाटे मारायला लावत आहेत. योजना सुरू झाल्यापासून केवळ सत्त्याण्णव प्रकरणं नियमित आहेत. त्यापैकी जवळपास सर्वच प्रकरणं जुन्या ग्राहकांना दिलेली कर्ज आहेत. एकीकडे शासन रोजगार देऊ शकत नाही म्हणून कर्ज देऊ म्हणालं, मात्र प्रत्यक्षात बँका कर्जही देत नाही. याबाबत बँकांचे अधिकारी म्हणतात की आम्हाला शासनाचा नाही तर रिझर्व्ह बँकेकडून याबाबत सूचना येणं गरजेचं आहे. याबाबत शासनानं तात्काळ गंभीर दखल घेऊन मराठा समाजातील तरुणांना कर्ज द्यावीत, अन्यथा राज्यभर याचे गंभीर पडसाद उमटण्याची शक्यता असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे.
कवठेमहांकाळ तालुक्यातील जवान राहुल करांडे याचं पठाणकोट येथे अपघाती निधन झालंय. सुट्टीवर येण्यासाठी रेल्वेचं तिकीट काढण्यासाठी जात असता त्याच्या मोटारसायकलचा अपघात होऊन त्याचं निधन झालं असल्याचं तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी दूरध्वनीवरून सांगितलंय. राहुल करांडे हा कवठेमहांकाळ तालुक्यातील विठुरायाची वाडी या गावच्या कारंडे वस्ती या भागात राहत होता. बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तो सैन्यात सात वर्षांपूर्वी भरती झाला होता. राहुल यांचा मोठा भाऊ सतीश हे देखील सैन्यात सेवा करत आहेत. सहा महिन्यांपूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन झालंय. घरची परिस्थिती अतिशय बिकट असल्यानं पुढील शिक्षण पूर्ण न करता ते सैन्यात भरती झाले होते. तसेच ते दोन अडीच महिन्यांपूर्वी सुट्टीवर आले होते. त्यांच्या पश्चात आई शारदा, पत्नी, दोन मुलं, मोठा भाऊ सतीश व भाऊजई व एक बहीण असा परिवार आहे. सध्या राहुल व पत्नी मुलासह सैन्यात नोकरीच्या ठिकाणी राहत होते. त्यांच्या दुर्दैव निधनाची बातमी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान समजली, परंतु अपघाती निधन झालं की पुलवामा येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झाले अशी उलटसुलट चर्चा करांडे वस्तीवरील भावकीतील ग्रामस्थांमध्ये सुरू होती. अतिशय शांत स्वभाव व सहकार्य वृत्ती असणाऱ्या राहुल यांच्या अपघाती निधनानं गावात शोककळा पसरलेली आहे. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून सीआरपीएफ जवानानं चुलत भावाचा खून केल्याप्रकरणी jilha व सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आनंदा उर्फ अण्णा बरगुले याचा अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस एस सातवलेकर यांनी ही शिक्षा सुनावली आहे. काल बापाचा खून केल्याप्रकरणी मुलास जन्मठेप झाली. त्यानंतर आज सलग दुसऱ्या दिवशी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील उल्हास चिपरे यांनी काम पाहिलंय. मोराळे पेढीतील बरगुले वस्तीवरील मृत महेश बरगुले हा राहत होता. तो टेम्पो चालक असून काम करत असे. तर आरोपी आनंदा बरगुले हे सीआरपीएफ मध्ये सेवेत होते. ते चार महिन्यातून एकदा सुट्टी काढून गावी येत. आनंदा व महेश दोघे एकमेकांचे चुलत भाऊ आहेत. घर शेजारी शेजारी असल्यानं तसेच महेश यांचे आई वेडसर असल्याने तो चुलत भावाच्या घरी वारंवार येत असे. त्यातून आनंदा याला त्याची पत्नी व महेश यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा संशय येत होता. त्या दोघात मोबाईलवरून बोलणं व एकमेकांना एस एम एस पाठवले गेल्याचं आनंद याला लक्षात आल्यानंतर त्यानं महेशसह पत्नीलाही बेदम मारहाण केली होती. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आनंदा व महेशवर दुःख दुःख धरून होता. यातूनच बावीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी आनंदाने महेश यास कोयत्यानं डोके व हातपायावर सपासप वार करत खून केला. या प्रकरणी विजय बरगुले यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर आनंदा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद रफिक शेख यांनी आनंदा याला गजाआड केलंय. अतिरिक्त सत्र न्यायाधीश सातवलेकर यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू होती. या खटल्यात एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. वसंतदादा साखर कारखान्याची दोन हजार तेरा चौदाची थकीत ऊस बिलांना पाच वर्ष होऊनही अद्याप रक्कम मिळालेली नाही. ते तात्काळ मिळावी तसेच सेवानिवृत्त कामगारांची थकीत देण्याच्या मागणीसाठी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीनं वसंतदादा कारखान्यासमोर आंदोलन करण्यात आलं.
शेतकरी संघटना सहकार आघाडीचे प्रमुख संजय कोले यांच्यासह शिष्टमंडळाने वसंतदादा कारखाना आणि दत्त इंडियाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. वसंतदादा कारखान्याकडे दोन हजार तेरा चौदा मध्ये गाळपास आलेल्या ऊसाची बिलं थकीत आहेत. याबाबत संघटनेच्या वतीनं वेळोवेळी पाठपुरावा केला, त्यासाठी आंदोलनही करण्यात आलं होतं. थकीत बिलाची रक्कम गतवर्षी ऑक्टोबर महिन्यात देण्याचं आश्वासन दत्त इंडिया प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेलं होतं, परंतु सहा महिन्यांचा कालावधी आला तरी अद्याप दोन हजार तेरा चौदाची ऊस बिलं देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे थकीत बिलाची रक्कम त्वरित द्यावी अशी मागणी कोले यांनी केली आहे. कारखान्याकडे मागील अठ्ठावीस वर्षांपासून शेतकऱ्यांच्या ठेवी आहेत. मुद्दल आणि व्याज मिळून सुमारे दोनशे कोटी रुपये होतात. या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात याव्यात. कारखान्यानं शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून पैसे कापून घेऊन पाणी पुरवठा संस्था उभ्या केलेल्या आहेत, परंतु गलथान कारभारामुळे डबघाईला त्या आलेल्या आहेत. पाणी योजना संबंधित गावातील शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊन नियोजन करावं, त्यांचं व्यवस्थापन गाव पातळीवर करण्यात यावं. कारखान्यांची धडक पाणी योजना अनेक ठिकाणी बंद आहेत. पाणी वेळेत मिळत नसल्याचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे योजनेच्या कार्यक्षेत्रातील पाणी परवाने खुले करण्यात अडथळे आणू नयेत. सेवानिवृत्त कामगारांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम अनेक वर्षांपासून थकीत आहे. कामगारांना वृद्धापकाळात पैशांची गरज असून तात्काळ देण्यात यावी अशी मागणी केली. अठरा अठरा फेब्रुवारी रोजी पुन्हा बैठक घेऊन निर्णय घेऊ असं आश्वासन वसंतदादाचे प्रकाशन पाटील, नागेश शिंदे, दत्त इंडियाचे शरद मोरे यांनी दिले. Sangli social worker foundation college corner येथे शहीदांचा व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं अशा शहीदांच्या आठवणी ठेवून हा दिवस साजरा करण्यात आल्याचं संबंधितांनी सांगितलंय. कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एन डी बिरनाळे यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी गुंठेवारी संघर्ष समितीचे अध्यक्ष उत्तम कांबळे, माजी शिक्षण मंडळ सभापती अशोक शेठ, संत ज्ञानेश्वर माऊली ट्रस्टचे अध्यक्ष सुधाकर पाटील, धनाजी कोळपे, दुर्गेश वाईंगडे, सागर खंडागळे, संजय बेले, अभिजित पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पोलिसांनी शहीदांच्या प्रतिमेला पुष्प वाहून उपक्रमास पाठिंबा दर्शवलाय. या कार्यक्रमास युवा नेते सम्राट महाडिक, शिवसेनेचे शहर प्रमुख महेंद्र चांडाळे, भीमांगण महिला संस्थेच्या अध्यक्षा कलावती पवार, शुभम जाधव, शहर वाहतूक पोलीस सुनील कोळी आदी उपस्थित होते. पत्रकार दीपक चव्हाण आणि कार्याध्यक्ष वैभव चौगुले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. सांगलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी सेव्ह the ट्रीद्वारे सांगलीतील आमराई तसेच शहीदांच्या प्रतिमा पूजन करून व्हॅलेंटाईन डे साजरा केला. तर आमराईत वृक्षांची कत्तल झाली तरी अद्याप प्रशासन कारवाई करत नसल्यानं प्रशासनाच्या निषेधाच्या घोषणा दिल्या गेल्या. तर झाडे लावा झाडे जगवा असे संदेश देणारे पोस्टर्स लावण्यात आले. आमराई उद्यानामध्ये दहा ते बारा झाडांची कत्तल होऊन पंधरा दिवस झाले तरी देखील प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नाही.
शासन प्रशासन यंत्रणेच्या संबंधित असूनही आरोपींवर कारवाई होत नाही. यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे महेश पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर निंबाळकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सागर घोडके, मनसेचे शहराध्यक्ष अमर पडळकर, आशरफ वांकर, मराठा सेवा संघाचे नितीन चव्हाण, नगरसेवक मनोज सरगर, शिवसेनेचे शहराध्यक्ष मयूर घोडके यांनी अमराईत आंदोलन करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. आपलं आयुष्य व आपलं जग निरोगी राहण्यासाठी वृक्ष जतन केलं पाहिजे, त्याची जनजागृती म्हणून झाडे लावा झाडे जगवा असे पोस्टर्स लावण्यात आले. सांगलीचा दत्त इंडिया, शिराळ्याचा विश्वास व निनाई देवी दालमिया शुगरनं एकरकमी एफआरपीची रक्कम जमा केली आहे. मात्र राजाराम बापू, क्रांती, हुतात्मा, सोनहिरा, मोहनराव शिंदे, उदगिरी या कारखान्यांनी एकरकमी एफआरपी दिलेली नाही. तरीही कारवाई करण्यासाठी प्रशासन चालढकल करत असल्याचं स्पष्ट झालंय. संबंधित कारखान्यांनी एफआरपीच्या फरकाची रक्कम देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. यंदाचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील सर्व कारखानदारांनी एकरकमी एफआरपी देण्यास टाळाटाळ केलेली आहे. साखराळ्याचा राजाराम बापू, कारंदवाडीचा सर्वोदय, राजाराम बापूचे वाटेगाव युनिट, नागेवाडी यशवंत, वाळव्याचा हुतात्मा, कुंडलचा क्रांती, वांगीचा सोनहिरा, पारेचा उदगिरी तसेच आरगमधील मोहनराव शिंदे या कारखान्यांनी दोन हजार तीनशे रुपयांचा पहिला हप्ता वर्ग केलेला आहे. नऊ साखर कारखान्यांनी शंभर टक्के एफआरपी दिलेली नसल्याचं स्पष्ट झालंय. या कारखान्यांनी ऊस दर नियंत्रण कायद्याचं उल्लंघन केल्याचं स्पष्ट झालं असताना अद्याप त्यांच्यावर कारवाईच्या नोटिसा देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे कारवाईस टाळाटाळ करण्यात आली आहे. उर्वरित सर्व कारखान्यांनी एफआरपीच्या फरकाची बिलं तातडीनं द्यावीत, अन्यथा त्यांच्यावर मालमत्ता जप्तीच्या कारवाईसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. प्रशासनही बड्या वजनदार नेत्यांचे कारखाने असल्यामुळे दबावात असल्याचं दिसून येत आहे. मात्र आम्ही एकरकमी एफआरपी घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचं जिल्हाध्यक्ष खराडे यांनी सांगितलंय. महापालिकेच्या jilha कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं रविवारी नोकरी व कौशल्य प्रशिक्षण नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती महापौर संगीता खोत यांनी दिली. या शिबिरात चौतीस उद्योजक, व्यापारी, कंपन्या सहभागी होणार असून तीनशे पंच्याण्णव रिक्त जागांसाठी तरुणांच्या निवडी केल्या जाणार आहेत. त्या म्हणाल्या, शासनाच्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत महापालिकेनं दरवर्षी हा उपक्रम सुरू केलेला आहे. सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर दुपारी चार ते सहा या वेळेत हा मेळावा होणार आहे. या कार्यक्रमाला महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार संजय काका पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, jilhadhikari विजयकुमार काळम पाटील, आयुक्त रवींद्र खेबुडकर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात sangli, miraj, जयसिंगपूर आदी परिसरातील उद्योजक, व्यापारी, कंपन्या सहभागी होऊन प्रत्यक्ष उमेदवारांची मुलाखत घेऊन नियुक्तीपत्रही देणार आहेत. त्याचबरोबर ज्या बँकांनी या योजनेअंतर्गत महिला बचत गटांना व वैयक्तिक लाभार्थ्यांना जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे अशा बँकांचाही सन्मान करण्यात येणार आहे. शहरातील बेरोजगारी कमी करून योग्य व्यक्तीला योग्य काम व योग्य कामाला योग्य व्यक्ती मिळवून देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. miraj विधानसभा क्षेत्रातील सर्वमान्य नेतृत्व असलेले स्वर्गीय हाफिजभाई धतुरे यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. साधी राहणी व उच्च विचारसरणी ही त्यांची sangli जिल्ह्यात त्यांचा दबदबा होता. पतंगराव कदम यांचे ते खंदे समर्थक होते आणि स्वर्गीय पतंगराव कदमही त्यांना सोडून कधीही राहिलेले नाहीत. हाफिज धतुरे यांची जयंती आणि पुण्यतिथी एकाच दिवशी येतो, हा योगायोग आहे, असं प्रतिपादन विश्वजित कदम यांनी केलंय. मिरजेत स्वर्गीय हाफिजभाई धतुरे यांची जयंती व प्रथम पुण्यतिथी सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी शिवाजीराव नाईक हे उपस्थित होते. यावेळी विश्वजित कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल आमटवणे यांच्यासह miraj तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्वजित कदम म्हणाले, हाफिजभाई धतुरे व पतंगराव कदम यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. असाच कायम संबंध आमचे धतुरे कुटुंबियांशी राहील. अतिशय प्रेमळ स्वभाव होता. स्वर्गीय पतंगराव कदम यांचे ते लाडके आमदार होते. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्यावर जीवापाड प्रेम होतं. पक्षाच्या वाटचालीमध्ये त्यांचा मोठा वाटा होता. सर्वसामान्य नेतृत्व म्हणून हाफिजभाई धतुरे यांची ओळख होती. त्यांच्या विचारांची शिदोरी कार्यकर्त्यांनी घेतली असून त्याप्रमाणेच वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.